लाडक्या बहीण योजनेत खोडया घालणार्याना जोडा दाखवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नांदगाव तालुक्यात जंक्शन स्टेशन आहे, इतरांचे इंजिन साईडला लावणार. पक्ष चोरला, निशाणी चोरली, तुम्ही काही झोपले होता का? आता निवडणुकीचा निकाल ऐकून तुमची झोप उडेल, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकच्या नांदगाव येथे सभेत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता केली. सध्या प्रचारसभातून टीका प्रतिटीका सुरू आहे. विरोधकांचे आता झाले वांदे. तुमच्या पाठीशी आहे सुहास कांदे, त्यांच्या पाठीशी उभे आहे एकनाथ शिंदे. तुम्ही जर दरोडेखोर आहे तर तुम्ही तर मुंबई लुटली, कोविडचे बिले काढली. तुमच्यापेक्षा गुंड बरा, डाकू बरे, पण मुंबईचे दरोडेखोर नाही बरे. आमची कळ काढू नका, आमच्या पाठीशी आहे जनतेचे बळ, असे म्हणत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. हे सरकार देना बँक आहे. 5 हप्ते 7,500 रुपये लाडक्या बहिणीला दिले. जेलमध्ये टाकण्याची भाषा करू नका. तुमचा सत्तेचा मार्ग लाडक्या बहिणीने बंद केलाय. तुमच्या पोकळ धमक्यांना घाबरत नाही, असे खडे बोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शिंदेला हलक्यात घेऊ नका. 2 वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी केला तेव्हा सुहास कांदे माझ्यासोबत होते. शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली होती. गहाण टाकलेला धनुष्यबाण आपण सोडवला. या योजनेत खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, त्यांचे डिपॉझिट जप्त करा, असे आवाहन नामदार शिंदे यांनी केले. ते नाशिकच्या नांदगाव येथील विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्या प्रचारसभेत बोलत होते. यावेळी तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात नांदगावच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा उल्लेख करत केली. शिंदे यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्रातील चालू विकास कामांवर भर दिला. त्यांनी नांदगाव तालुक्यासाठी काही महत्त्वाच्या योजनांची घोषणा देखील यावेळी केली व सुहास कांदे यांना प्रचंड मतांनी निवडून आणा, मी निवडून आल्यावर तुमच्या जल्लोषात सामील होईल, असेही मत त्यांनी व्यक्त केले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या भाच्यांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या एकनाथ शिंदेला गेला जावं लागलं तर एकाने 100दा दिला तयार.